बातमी पाहुयात. बांद्रा किल्ल्यावर दारू पार्टी झाल्याचा आरोप ठाकरे सेनेचे नेते अखिल चित्रेंनी केलाय. त्यांनी दारू पार्टीचा एक व्हिडिओ ट्विट केलाय. हेरिटेज किल्ल्यावर राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि मुंबई महानगरपालिकेनं दारू पार्टीला परवानगी कशी दिली, असा सवाल उपस्थित केला जातोय. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं संयोजन स्वतः महाराष्ट्र पर्यटन विभागाकडून करण्यात येत असल्यामुळं आता तीव्र टीका होतीये.
पण आहे, जो काही ढोंगी त्यांचा चेहरा आहे त्याचा बुरखा फाडण्यासाठी हा जो काय काल स्थानिक तिकडचे जो काही रहिवासी आहेत ते तक्रार घेऊन तिथे गेले होते, तर तिथले मुजोर आयोजक सांगतात की परवानगी आम्हाला मिळालेली आहे. हे कसं काय मान्य आहे आणि हेरिटेज प्रॉपर्टीवर हे कसं काय होऊ शकतं, ह्याचं उत्तर सांस्कृतिक मंत्री आदरणीय Ashish Shelar उर्फ कुरेशी यांनी देणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्राला, मुंबईच्या जनतेला त्यांनी ह्याचं उत्तर देणं हे अपेक्षित आहे आणि पाहू ते आता उत्तर देतात की नाही.
दरम्यान या प्रकरणी चौकशीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
किल्ल्यावर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तर अति झालं आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांचं पावित्र्य नष्ट करणं हा त्यामागचा उद्देश असा मला दिसतोय. तुम्ही परमिशन देताच कशी? जो कोणी परमिशन दिला असेल ज्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऐतिहासिक स्थळामध्ये असे दारू पार्ट्या होतात आणि उत्पादन शुल्क विभाग जर त्याला रितसर परवानगी देत असेल तर ते लाच घेऊन परवानगी दिलेली आहे, पैसे घेऊन दिलेली आहे आणि त्या पवित्र स्थळांचं पावित्र्य घालवण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे.
अशा प्रकारची पार्टी व्हिडिओ मी पण मला काही लोकांनी सांगितलं, मी बघितलेला नाही, पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली जाईल.